शिवरात्रीचा पर्व काळ म्हणून महा आणि शिवरात्रीचं ऐक्य म्हणून महाशिवरात्री आहे. विठ्ठला विठ्ठल. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पवन झालो चराचरी. प्रस्तुत प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संत जनाबाईचा आहे. संत जनाबाई या अभंगाद्वारे महादेव भजन करतात. देवाधिदेव महादेव, महादेवाला जन्म नाही, महादेवाला वडील नाही. मग मला सांगा, ज्याला वडील नाही, त्याला आई नाही, त्याला पिता नाही, मग नेमकं ते भजन कोणाचं करतात? तर तुम्ही म्हणाल रामाचं करतात का? आता तिथं प्रश्नचिन्ह आला, भजन करी महादेव राम पूजी सदाशिव. आता तुम्ही म्हणा कोणता राम? तर या चार प्रकारे राम आहेत. एक दशरथाचा राम, दुसरा सर्वाघटी राम, तिसरा जगत पसारा आणि चौथा सबसे न्यारा. विठ्ठला विठ्ठला. हो, सबसे न्यारा म्हणजे काय? मग राम आणि महादेव एक आहेत का दोन? दोन्ही देव एक पाहे, तया ऐक्य दुजे नाही. ते दोन्ही पण देव एक आहे, त्यांना भेद नाही. कुठला भेद नाही? शिवा रामा नाही भेद, तेही देव सिद्ध. ते सिद्ध पुरुष आहेत, भगवंत आहेत, देव आहेत, त्यांना भेद नाही, ते एकच आहे. मग माझी जनाबाई चौथ्या चरणामध्ये सांगते, चौथ्या चरणामध्ये सांगते, जणे म्हणे आत्मा एक आणि सर्वा घटी तो व्यापक. तो आत्मा आहे ना, तो जीवाचा आणि शिवाचं ऐक्य करतो. तो आत्मा एक आहे. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ आहे. विठ्ठला विठ्ठला. हो, आता जीव आणि शिव नवे नवे तर महादेव. एवढा अट्टाहास आपण करतो, एवढा खर्च उलाढाव्याने करतो. हा मंडप कशासाठी आहे? भक्तीचा मार्ग सांगण्यासाठी. आणि भक्ती म्हणजे काय? भक्ती कशी असावी? भक्ती केल्याने काय साध्य होईल? नवे नवे तर कीर्तन कशासाठी करावी?
आज लाख 2 लाख रुपये हा उलाढालीचा खर्च येतो, कशासाठी करावा? जन्म मरण खुंटावं म्हणून करावा. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग मला सांगा, जन्म मरण कसं फुटेल? जन्माला आला, 9 महिने 9 दिवसांना आपण जन्म घेतला, पण जी रीत आहे साधू संतांची त्या रीतीने आपल्याला परमार्थ करायचा आहे. त्या रीतीने भगवंत परमात्मा महादेव भजन करत होते. आदिनाथ उमा
बीज
लादले सहस्थिती मच्छिंद्र आणि बोध
गोरक्षाशी केला गोरक्ष वळला
गहिनी प्रसादे
दातार देव सुचविले.
आणि ज्ञानदेव मग मला सांगा, आदिनाथ म्हणजे कोण? शंकर. उमा म्हणजे कोण? पार्वती. आणि कैलास पर्वतावरती महादेव देवाधिदेव महादेव भजन करत होते. आणि भजन करता वेळी पार्वती मातेला ते कळाले की तुम्ही देवाधिदेव महादेव आहात, मग नेमकं तुम्ही भजन कोणाचं करतात? तुम्ही सर्व व्यापक आहात, तुम्ही मोठे आहात, मग तुम्ही नेमकं ह्या विश्वाचे मालक असून तुम्ही कोणाचं भजन करता? तर ते भजन जोपर्यंत मला ते नाम मिळत नाही तोपर्यंत मी अन्न ग्रहण करणार नाही. आता स्त्री हट्टाने बाल हट्ट तुम्हाला तर माहिती आहे. असं करता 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 शंकर म्हणाले पार्वती मातेला की तुला ते जमणार नाही, जे मी करतो ते तुला जमणार नाही. त्याला रीत आहे. आणि करता करता रीतीने पार्वती मातेला समजवण्याचा प्रयत्न केला. कैलास पर्वतावरती पार्वती माता झोपी गेली आणि झोपी गेल्याच्या नंतर ती गोष्ट गुपित होती. ज्यावेळी भजन पार्वती मातेला सांगत होतं त्यावेळी विष्णूने रूप धारण केलं आणि विष्णूने रूप धारण करून विष्णू म्हणाला, जर माझ्यापर्यंत ठेवलं ते जगाला कधी उपदेश मिळणार. म्हणून तो समुद्र मंथन करताना विष्णूच्या डोळ्यातून जी अश्रूची धारा आली आणि सागर मंथन करता वेळी ती धार माशाने गेली आणि माशाच्या पोटी जन्माला आले मच्छिंद्रनाथ. मग मला सांगा, मच्छिंद्रनाथ जन्माला आले, कुणाचा पोटला पडला हो?
माशाचा. तुम्ही बोलत चला, खेळी मेळीने परमार्थ आहे. कीर्तन म्हणजे एकानेच बोलायचं नाही. कीर म्हणजे तुमच्या अंतःकरणातला कीर काढणे आणि तनाने मनाने धन लावून ऐकणे. कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरू. म्हणजे हरीला आपल्याला जर जाणायचं असेल तर शब्दांची देवाण घेऊन तर व्हायला पाहिजे का? हा, मग तुम्ही बोलत चला. आणि मग मच्छिंद्रनाथांनी चा जन्म झाला आणि मग त्या माशाचं पोट फाडलं. मासा म्हणाला, माझं पोट कुणी फाडलं? मी त्याला सोडणार नाही. मग माझं पोट कुणी फाडलं? त्याला शोधाच्या भरामध्ये मासा निघाला आणि मच्छिंद्र नामाच्या मार्गाने निघाले. मच्छिंद्राने काय केलं होतं? चोरून ऐकलं होतं. आणि मग ते मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष वळला गहिनी प्रती, गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा, ज्ञानदेव सार चोचलिया. आता मला सांगा, ज्ञानेश्वरी पारायण आहे. 18 अध्याय आपण वाचले, पण नामदेवराय सांगतात नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी.
एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी. ज्ञानदेव म्हणे ज्ञानेश्वरे, एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी. नामदेव म्हणे श्रेष्ठ ज्ञानेश्वरे, एक तरी ओवी अनुभवावे, एक तरी ओवी, एक तरी ओवी, एक तरी ओवी.
सांगणारे कोण आहेत? संत नामदेवराय. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. मला सांगा, ओवी अनुभवावी, ओवी कुठली आहे ती? आणि ओवी अनुभवायची असेल तर माऊली ज्ञानोबा रायाने ज्ञानेश्वरी लिहिली. मला सांगा, 16व्या वर्षामध्ये ज्ञानेश्वरी लिहिली, बरोबर का नाही? मग मला सांगा, परमार्थ कधी करायचा आहे? परमार्थ कधी करायचा आहे?
16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी तलवार हातामध्ये घेतली. वय वर्ष 16. मग मला सांगा, ज्यांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि ते ज्ञान का पैगा बरवे, जरी अतिमनी अति आणावे, मग संत या भजावे सर्व सृष्टी. मग संतांनी आपल्यापर्यंत ते रीतीने आणून दिलं पाहिजे का? संतांचे विचार आपल्याला पटले पाहिजे. तुम्हाला तुकोबा आवडतात ना? मग तुकोबाचे विचार आवडतात ना? मग मला सांगा, तुकोबाचे विचार आपल्याला आवडतात.